आज आपल्या वसमत शहरामध्ये भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष आमचे नेते विजयकुमार इंगडे, भीम टायगर सेना युवा आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष सम्राट राजे गायकवाड यांनी या ठिकाणी मराठवाड्यातील सर्व भीम टायगर सेनेच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी एक कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचं कारण अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण 10 जुलै 2025ला देवेंद्र फडणवीस सरकारने विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये जो जनसुरक्षा कायदा पास केलेला आहे, तो कायदा संविधानाचा हनन करणार आहे, तो कायदा बेसिक स्ट्रक्चरचं हनन करणार आहे, तो कायदा फंडामेंटल राईटचं हनन करणार आहे. आणि असं जर झालं तर उद्या जे आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची माती होणार आहे, पत्रकारांचं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची माती होणार आहे. उद्या आंदोलन आम्हाला करता येणार नाही, मग उद्या आम्हाला आवाज उठविता येणार नाही. हे सर्वांचं तोंड बंद करण्यासाठी जनसुरक्षा कायदा त्यांनी आणलेला आहे. मुळात हा कायदा नसून ही खऱ्या अर्थाने मनुस्मृती आहे आणि जनसुरक्षा कायद्याच्या पडद्यापाठीमागून देवेंद्र फडणवीस सरकारने मनुस्मृती लागू केलेली आहे. पहिल्यांदा भीम टायगर सेनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो आणि येथे आलेल्या सर्व भीम टायगर सेनेच्या कार्यकर्त्यांनी मराठवाड्यात जाऊन प्रत्येक जागी जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आंदोलन करावं, लोकांमध्ये जागृती निर्माण करावी, यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. काही मी एक 8 दिवसाच्या आत हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन एक याचिका दाखल करणार आहे. जनसुरक्षा कायदा हा फंडामेंटल राईटला डिस्टर्ब करणारा कायदा आहे, बेसिक स्ट्रक्चरला डिस्टर्ब करणारा कायदा आहे, आमचे सगळे स्वातंत्र्य तो कायदा हिरावून घेणार आहे. असा कायदा रद्द करण्यात यावा, त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली आणि लवकरच तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल किंवा विभागीय स्तर असतील, या ठिकाणी जनसुरक्षा कायद्याच्या साठी आंदोलन होणार आहेत. त्यांना जोडून एक आमचा मुद्दा होता आजच्या चर्चेमध्ये, जो बुद्धगयाचा बुद्धगया आंदोलन आहे, त्यातला जो ॲक्ट आहे बुद्धगया ॲक्ट 1949 हा बौद्ध धर्मावर अन्याय करणार आहे, तोही कायदा रद्द करण्यात यावा. या संदर्भात भविष्यात आंदोलन करण्यासंदर्भात चर्चा झालेली आहे. SC STचा जो निधी वळविला त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी चर्चा झालेली आहे. काही लोक संविधानावर हल्ले करतायत. संविधानाचा जो आत्मा आहे, संविधानाचं जे हार्ट आहे, संविधानाचं जे काळीज आहे, ज्याला प्रेमळ प्रास्ताविक म्हणतात, त्याच्यातील समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढण्यात यावा. हे जर शब्द काढला तर हातीच काय बाकी? या संदर्भात या ठिकाणी मेळावा जागृती झाली आहे. आधी संदर्भात या ठिकाणी भीम टायगर सेना कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जय भीम, जय.
पाटलानं विधानसभेमध्ये एक हे केलं, स्टेटमेंट मांडलं होतं, अट्रॉसिटी खोटे गुन्हे दाखल करतात, सोमनाथ सूर्यवंशी झालं, आपलं बोंडार हवेली प्रकरण झालं, त्या संदर्भात हे केलं होतं. काय सांगतात?
हेमंत पाटलाचं अट्रॉसिटीच्या विरोधात बोलणं म्हणजे त्यांना त्याच्यावर जो अट्रॉसिटी आपला डीन आहे, जो शंकरराव चव्हाण जे हॉस्पिटल आहे नांदेडचं, त्या डीनला या नालायक खासदारांनी संडास साफ करावे लागले. जो डीन आदिवासी समाजाचा होता, मला वाटतं बहुतेक त्याचं नाव वाकोडे होतं, आणि त्याच्यावर अट्रॉसिटी झाल्यावर त्या चीडपायी आणि त्याच्या मनात जी मळमळ होती दलित SC ST समाजाबद्दल, SC ST कानूनबद्दल जी मळमळ होती, ते त्यांनी बाहेर काढलेले आहे, बाकी काही नाही. त्यांना असं म्हणणं म्हणजे व्यभिचार करणाऱ्या माणसांनी पतिव्रतेवर बोलणं होय, बाकी काही नाही.